धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सजनी ग भुललो मी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं बॉलिवूड स्टोरीज या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत मराठी अभिनेत्री सुषमा शिरोमणी यांच्याविषयी. मराठी चित्रपटांमध्ये पारंपरिक स्त्री व्यक्तिरेखेला काहीसा छेद देऊन त्याच्या जागी डॅशिंग वुमन आणि तडफदार स्त्रीची व्यक्तिरेखा साकारण्याचं काम सुषमा शिरोमणी यांनी अत्यंत चपखलपणे केले. मराठी सिनेमामध्ये सर्वप्रथम भिंगरी या चित्रपटातून आयटम सॉंगचा ट्रेंड हा सुषमा शिरोमणीमुळेच रुजला आणि तोही मराठमोळ्या ढंगामध्ये. ॲक्शन हिरोईन म्हणून वैविध्यपूर्ण भूमिका साकारणाऱ्या सुषमा शिरोमणी या मूळच्या कोल्हापूरच्या. त्यांचा जन्म 19 नोव्हेंबरचा. खरं तर सुषमा शिरोमणी यांचा व त्यांच्या कुटुंबियापैकी अगदी दूरवर चित्रपटांबरोबर कोणाचाही संबंध नव्हता, पण योगायोगाने म्हणा किंवा जबरदस्ती अक्षरशः त्या क्षेत्रामध्ये ओढल्या गेल्या म्हणा, ते दाम करी काम या चित्रपटामुळे, ते देखील अभिनेत्री आणि निर्माती म्हणूनच. त्यांचा सुरुवातीचा चित्रपट व्यावसायिकदृष्ट्या अपयशी ठरला तरी देखील त्यानंतरच्या काळात प्रदर्शित झालेले त्यांचे सिनेमे बॉक्स ऑफिसवर सिल्वर जुबली ठरले. यामध्ये fatakadi, bhingri, मोसंबी नारंगी, भन्नाट भानू, गुलछडी इत्यादी चित्रपटांचा समावेश आहे. विशेष म्हणजे चित्रपटांची निर्मिती, दिग्दर्शन, लेखन अशा चौफेर बाबी सुषमा शिरोमणी यांनी समर्थरित्या सांभाळल्या. या चित्रपटाव्यतिरिक्त सुषमा शिरोमणी यांनी बिजली, काका मला वाचवा, गुरुकिल्ली तर हिंदीमध्ये प्यार का कर्ज आणि कानून या चित्रपटांची निर्मिती देखील त्यांनी केली. चित्रपट क्षेत्रात पदार्पण होताच त्यांची या विषयाची गोडी अधिकच वाढत गेली. बॉलिवूड कलाकारांना मराठी गाण्यांमध्ये घेऊन काम करण्याचा ट्रेंड असेल किंवा स्टंट सीन असतील, अशा अनेक बाबी ह्या सुषमा शिरोमणीमुळेच मराठीमध्ये रुजल्या. विशेष म्हणजे सुषमा शिरोमणी या कथ्थक नृत्यांगना असून चित्रपटामध्ये देखील लावणीची अदा त्यांनी दाखवून दिली आहे. नृत्याचं शास्त्रोक्त शिक्षण सुषमाजींनी शालेय जीवनापासूनच घेतलं होतं. चित्रपटांच्या निर्मितीव्यतिरिक्त सुषमा शिरोमणींनी इम्पा या चित्रपटांसाठीच्या संघटनेचं 3 वेळा अध्यक्षपद भूषवलं असून पायरसी विरोधात कायदा हा त्यांच्या कार्यकाळातच अंमलात आला. यासाठी सुषमाजींनी तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांची देखील भेट घेतली होती. याशिवाय इंडियन मोशन पिक्चर्स डिस्ट्रीब्युटर असोसिएशनच्या पहिल्या महिला executive, film makers combine, the Film Federation of India तसेच Chamber of Motion Pictures Producers, NFDC तसेच Federation of Western India Cine Employee, याप्रमाणेच सिनेटा यांसारख्या संघटनांच्या महत्त्वपूर्ण पदांवर सुषमा शिरोमणी यांनी काम पाहिलं असून अनेक संघटनांच्या त्या सदस्यसुद्धा आहेत. सप्टेंबर 2013 रोजी सुषमा शिरोमणी यांना राजमुद्रा जीवनगौरव पुरस्कार याने सन्मानित करण्यात आले. ड्रायव्हिंग, स्विमिंग, जिम्नॅस्टिक्स, वाचन आणि संगीतांची त्यांना आवड व छंद आहे. सुषमा शिरोमणी प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेडतर्फे अनेक मराठी चित्रपटांच्या निर्मितीचं काम त्या करत आहेत. मित्रांनो, सुषमा शिरोमणी यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. सुषमा शिरोमणी यांच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.